नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विट्याचे मुख्याधिकारी सुपारी घेऊन काम करतात, पंकज दबडे यांचा गंभीर आरोप. विट्यातील प्रसिद्ध गणेश पावभाजी या दुकानाची नगरपालिका प्रशासनाने मोडतोड व नुकसान केल्याप्रकरणी भाजपा जिल्हा सचिव पंकज दबडे प्रचंड आक्रमक झाले आहेत. अरुण भाजी भाकरे कुटुंबीय गेल्या पस्तीस वर्षापासून विटा शहरात पावभाजीची विक्री करत आहेत. नुकतीच त्यांनी दुसरी शाखा मायणी रोडवरील बी एस एन एल ऑफिससमोर सुरू केली होती. यासाठी विटा नगरपालिका प्रशासनाची मंजुरी घेऊन हा व्यवसाय सुरू केला. परंतु सकाळी आठ वाजता विटा नगरपालिकेच्या काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दुकानावर कारवाई केल्याचे त्यांच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. त्यावेळी भाजी भाकरे कुटुंबीय आपल्या नवीन दुकानात केलेली कारवाई बघून घाबरलेल्या भाजी भाकरे कुटुंबियांनी भाजप जिल्हा सचिव पंकज दबडे यांच्याशी संपर्क केला व घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. त्यावेळी तत्काळ पंकज दबडे यांनी घटनास्थळी जाऊन केलेल्या कारवाईबद्दल अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांनीच ही कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचे सांगितले. तसेच यावेळी ट्रॅक्टरमध्ये भरलेले साहित्य नेण्यास त्यांना मज्जाव केला. पंकज दबडे यांनी तत्काळ मुख्याधिकारी यांची भेट घेण्यासाठी नगरपालिकेतही गेले होते. तसेच त्यांच्याशी फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा फोन बंद होता. तसेच सकाळपासून मुख्याधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून या कारवाईबद्दल जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता अजूनही त्यांची भेट झाली नाही. त्यामुळे पंकज दबडे यांनी पत्रकार परिषद घेत भाजी भाकरे कुटुंबियावर झालेल्या अन्यायकारक घटनेची माहिती दिली. तसेच मुख्याधिकारी व आमदार सुहास बाबर यांच्यावर गंभीर आरोप केले. आमदारांच्या सांगण्यावरूनच ही कारवाई केली असल्याचा गंभीर आरोप केला. याप्रसंगी अरुण भाजी भाकरे व गणेश भाजी भाकरे यांनी विटा नगरपालिकेने केलेल्या कारवाईत सुमारे तीन ते चार लाखांचे नुकसान झाल्याची माहिती भाजी भाकरे कुटुंबियांनी दिली. या पत्रकार परिषदेत बोलताना भाजप जिल्हा सचिव पंकज दबडे व भाजी भाकरे कुटुंबीय.
खानापूर तालुक्यामध्ये राजकारणात जिरवाजिरवीचा जे प्रकार चालू आहे त्या प्रकाराचा कळस आज विटा नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे. याचं उदाहरण आजचं उदाहरण आहे. सकाळी आठ वाजता मला गणेश भाजीभाकरेचा मला फोन आला की आमच्या माझे शेड आहे, त्या शेडचं नगरपालिकेचे तीस चाळीस कर्मचारी येऊन पाडायला लागले, तुम्ही या. मग मी दहा मिनिटात मी तिथं पोचलो तर मी यायच्या अगोदर ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर भरून नगर गेलेले होते. एक ट्रॅक्टर मी थांबवला, सगळं सामान उचलून माघारी घेतलं. मी त्यांना विचारलं कसं का तुम्ही पाडायला, तर ते मला गणेश भाजीभाकरेंनी सांगितलं की काल रात्री सातला मला नगरपालिकेच्या लोकांचे हे आलं व्हॉट्सअपला नोटीस आलं की तुमचा निकाल अर्ज काढलाय, निकाली काढलाय, आम्ही शेड पाडणार आहे. कारण आम्ही मागच्या सोमवारी मी तात्या आणि गणेश शिवसाहेबांना भेटलेलो. साहेब तुम्ही ह्या एखादा मार्क काढा, बाबा किती ठेवायचं काय करा तुम्ही सांगा, किंवा तुम्ही सगळ्यांच्या विट्यात बऱ्यापैकी त्या रोडला सगळी अतिक्रमण आहे तर तुम्ही सगळ्यांचं काढा, एका तुम्ही अन्याय करू नका. आता आम्हाला यातनं असं दिसतंय की गणेश भाजी भाकरे अल्पसंख्याक समाजातला आहे, कुठल्या समाजातला आहे, ह्या समाज अन्याय करायचं काम चालू आहे. कारण मागच्या आठवड्यात चोथ्यांचं महात्मा जवळचं दोन डाम पाडले, ते पण त्या समाजाचे आहेत. विट्यात असं दहशतीचं राजकारण चालू आहे, ह्या समाजावर अन्याय करायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्हाला फोन स्वतः आम्ही आमची भाजप सर्व टीम तिथे जागा गेलो, आम्ही सगळी माहिती घेतली, तिथली सर्व त्यांची कारवाई थांबवली. आम्ही सीओ साहेबांना फोन केला, सीओ साहेबांचा फोन अजूनही बंद आहे. सीओ साहेब आज नगरपालिकेत आलेच नाहीत. पण सकाळी अकरा वाजता आमदारांच्या दारात सीओ साहेब, खामकर साहेब, वाघमारे साहेब आणि नारायण शितोळे हे चौघे त्यांच्या दारात उभा होते. तिथं काहीतरी बोलत बसलेले उभा. सीओ साहेब आज तिथे हजर नाहीत, त्यांनी तिथं जायचं का काय त्यांचं काम आहे? म्हणजे हे आमदाराच्या सांगण्यावरून झालंय शिवम दिसतंय आम्हाला, कारण ह्या ह्या जागेचं कोणाचं इंटरेस्ट असणार आहे. त्यामुळे ह्या गोरगरिबाव आणि सगळ्या समाज लोकांचा अन्याय करून ही जागा घ्यायची कोणाच्या डोक्यात आहे, त्यामुळे काम चालू आहे. सीओ हा शासकीय एजंट झालाय, ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. कारण मागच्या वेळी जे डाम पाडले त्यात सुद्धा असं झालं, ज्यावेळी डाम पाडले त्यावेळी आम्ही सीओ साहेब भेटलेलो की साहेब तुम्ही डाम पाडू नका, त्याचं वर मोजण्यापैकी त्याची ऑर्डर चालू आहे, तुम्ही काय गडबड करू नका. आत्ता दिसते असं सुपारी घेऊनच सीओ साहेबांनी पैसे घेऊन यांचं भाजी भाकरींचा गाडा पाडायचं, शेड पाडायचं चालू आहे. मी नसतो तर त्यांचं आज तिथं शेड राहिलं नसतं, कारण हे स्वतः हाताने कष्ट करून जगतेत. ह्याबद्दल असं करणं बरोबर नाही ना. सीओ साहेबांना बाकी बरंच काम आहे ते झालं या, कारण यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, ह्यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, ह्यांचे खुर्चे मोडले आहेत, तिथून त्यांचं ते कॉन्ट्रॅक्ट कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे. आईस्क्रीमचा जो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशात नाही कारवाई केली, काय संबंध कारवाईचं करायचा? आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे, त्यांचा आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही सीओ साहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा, आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा. यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खे लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यात तुम्ही एकदा पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, त्या मायनर बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे, कुणाच तुम्ही काढताय, सगळ्यांना तुम्ही काढा, एकाच काढणार तुम्ही, सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्यावेळी मी तिथे गेलो तिथून तो पळून गेला, ते सावंत साहेब लांब जाऊन थांबले, जी टीम आहे तिथं कोण पुढे ना परत, आमचं काय संबंध आहे, सीओ साहेबांना आम्हाला सांगितलं. सीओ साहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे, जाऊन सीओ साहेब पण हजर नाहीत. जो प्रकार घडला तो प्रकार आम्ही आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब या दोघांच्या कानावर घातला. त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांना ह्याची कल्पना तक्रार दिलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यांना भाजपा करून ते तक्रार करणार आहे, आम्ही त्यांच्या नगरपालिकेवर करणार आहे, सीओ साहेबांच्यावर करणार आहे आणि प्रशासकीय तक्रार करून तुम्ही कसं काय कारवाई केली. आणि ह्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी आम्ही ठामपणे उभा आहे, उभा राहणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा आहे.
माझं नाव अरुण भाजी भाकरी. मी इथं विट्यात खाद्यपदार्थाचा पस्तीस वर्ष धंदा करतो. तर आता मी नवीन जागेत माझ्या मुलाला जागा घेऊन तिथं नवीन ह्या महिन्यात चालू केला होता धंदा. आणि त्यावेळेस आम्ही शिवसाहेबांनी विचारून केला होता. ते म्हणले बरोबर आहे, शेड फक्त उघड ठेवून चालू कर. त्यांच्या म्हणण्यानं आम्ही चालू केला होता. आणि सुरू झाल्यानंतर परत त्याच्यावर लय राजकीय काय काय येऊन आमच्या धंद्यावर सारखं बर्डन यायला लागलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सारखं वेळोवेळी साहेबांनी भेटलो तर ते हाय बरोबर चालू ठेव म्हणायचे. आणि चा चालू असतानाच सतत त्रास द्यायला लागले, परत असं राजकीय यायला लागला दबाव आमच्यावर. असं झालं. मला आमच्या कामगाराचा फोन आला, तिथं कामगार म्हणले काही न्यायला आले लागलेत आपले, म्हणून आम्ही गेलो साडेसातला, तर तो ट्रॅक्टर भरून तयार होता. आम्ही तिथल्या साहेबांनी विचारलं आमच्या आम्ही नेतो, आम्हाला नेऊ द्या, तर नाही तुमच्याच घरी नेऊन ठेवतो असं म्हणायला लागले. ऐकून घेत नव्हते अजिबात होत. आणि त्यांनी तिकडे ट्रॅक्टर भरून नेलं सामान, अजिबात ऐकायला नसत होते जण होते, अजिबात ऐकत नव्हते. झाली ते पत्र्यासनी सगळं पारानंच काढले ना बऱ्यापैकी पत्र्यानेच त्या. आणि त्यानंतर आम्ही पंकज भाईंनी फोन केल्यामुळे आमचं ते दुकान वाचलं, नाही तर वाचू शकलं नसतं. त्यांनी पाक आमचा खेळासुद्धा ठेवला नसता, इतके सगळ्या तयारीनं आले होते ते काढायला. आणि तसं आमचं अतिक्रमण लय नाहीच, दुसऱ्याच्यापेक्षा आमचा आत आहे. आता अख्ख्या लाईनमध्ये बघितलं तर आमचं आत आहे सगळ्यापेक्षा. आमच्या अन्याय होते, राजकीय पोटी अन्याय झाला आमच्या, असं झालं. तर राजकीय दबावाखालीच आहे, त्यामुळे ते आमच्या नाही तर आम्ही साधा शिवसाहेबांनी विचारूनच चालू केलेलं होतं. त्यावेळेस बघायसुद्धा आलते तिथले साहेब, शेड बरोबर आहे का, त्यांनी म्हणले फक्त उघडं ठेवा चालू ठेवा, फक्त शिटर नाही पाहिजे. तर आम्ही शेडनेच पुढं लावून संध्याकाळी जायचो. आमचं हाय असं शेड चा त्यांनी द्यावं बांधून आणि चालू करायला परवानगी द्यावी.
या कारवाईबद्दल काही पत्रव्यवहार तुमच्याशी नगरपालिकेनं किंवा तुम्ही काय केला होता का की बाबा जेणेकरून आमच्यावर कारवाई होऊ नये असं म्हणून काय?
आम्हाला नोटीस आली त्यावेळेस वकिलाकडून उत्तर दिलं होतं आम्ही, तसं हां उत्तर दिलं होतं तसं. आणि ह्याच्या आधी पण एकदा दुपारच्या आलते ट्रॅक्टर जी पी सी घेऊन, तर त्यावेळेस पण पंकज भायामुळेच वाचलं. त्यांनी सांगितलं साहेबांनी सगळ्यांचं कसं आहे बघा, ह्यांचं कसं कायदेशीरचं आहे ते सांगा, मग आम्ही चालू करतो. तर त्यावेळेस काही नाही, त्यांनी नेलं माघारी आहे बरोबर म्हणले, आणि परत सुरू झाले की परत आज झालं करावं. त्याच्या आधी एक वेळ आलती दुपारच्या तीनला आलती त्यावेळेस.
माझं नाव गणेश अरुण भाजवाके. माईन रोडला मी गणेश पावभाजी या नावाने व्यवसाय करत आहे. तर तिथे मी गेली पंधरा वीस दिवस व्यवसाय तिथं करतो. मी नगर <clears throat> त्यांच्या ज्या काही नोटीस येत होत्या त्यान त्यानंतर आपण त्या नोटीसला उत्तर देऊन परत त्यांची नोटीस आली, त्या नोटीसला पण आपण उत्तर दिल्यानंतर त्यांनी सेकंडची जी नोटीस आली त्याला आपण उत्तर दिल्यानंतर त्यांनी पंधरा ता सोळा तारखेला त्यांनी तिथून नोटीस काढली नगरपालिकेतून आणि आम्हाला त्यांनी पोच केली नाही. आणि डायरेक्ट काल रात्री सात वाजता व्हॉट्सअपला त्यांनी पाठवली नो नोटीस. आणि <clears throat> तो नोटीस पाठवताना जो अधिकारी तिथं म्हणजे अ, त्या त्या विभागात तो नव्हताच, तरी त्यांनी त्या त्यांच्या मोबाईलवरनं आपल्याला नोटीस सात वाजता आली आणि सात वाजता आल्यानंतर सकाळी यांनी सकाळी साडेसात आठच्या दरम्यान त्यांनी जी काय ते नगरपालिकेचे तीस चाळीस कर्मचारी घेऊन त्यात नगररचने विभागाचे जे काय आहेत किंवा नगर नगरपालिकेतले कर्मचारी घेऊन दोन ट्रॅक्टर सामान आम्ही यायच्या आधी त्यांनी तिथं पहाटे येऊन त्यांनी पहिल्यांदा C C T V camera काढण्यात आला. तिथे जो C C T V storage होतं ते ती फोडण्यात आलं. त्यानंतर फ्रीज वगैरे परत सामान तिथले तोडफोड करून त्या दोन ट्रॅक्टर भरून एक आम्ही यायच्या आधी एक ट्रॅक्टर भरून नेलता आणि एक ट्रॅक्टर पूर्ण भरून जी काही शेड आहे त्या शेडला पारा वगैरे ही करून त्यांनी उच कटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तोडफोड केलेली आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.